श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आयुष्यात असा क्षण येतो जेव्हा माणूस सगळ्यांकडे पाहतो, पण कुठेच आधार दिसत नाही. तेव्हा एकच नाव ओठांवर येतं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला अशीच एक कथा सांगणार आहे, जी केवळ ऐकण्यासाठी नाही, तर मनाला धीर देण्यासाठी, श्रद्धा वाढवण्यासाठी आणि देवावरचा विश्वास अजून मजबूत ठेवण्यासाठी करण्यासाठी आहे. ही कथा आहे अक्कलकोटातील. जो माणूस मनापासून शरण जातो, त्याला स्वामी कधीच एकटे सोडत नाहीत. चला तर मग श्रद्धेने, शांतपणे ही कथा ऐकूया. या कथेचे नाव आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची करुणेची कथा. अक्कलकोट नगरीत एकदा दुष्काळाची छाया पसरली होती. पावसाने पाठ फिरवली होती. शेतं कोरडी पडली होती, विहिरी आटल्या होत्या आणि लोकांच्या मनात चिंता दाटून आली होती. अशाच काळात अक्कलकोटात श्री स्वामी समर्थ महाराजांचा वास होता. निरपेक्ष, करुणामय आणि सर्वांना आधार देणारा. त्या नगरीत बाळाप्पा नावाचा एक गरीब पण अत्यंत श्रद्धाळू भक्त राहत होता. रोज पहाटे उठून तो स्वामींच्या चरणी जाई. दोन हात जोडून फक्त एवढेच म्हणे, श्री स्वामी समर्थ, तूच माझा आधार आहेस. बाळाप्पा गरीब होता, पण त्याची श्रद्धा अमाप होती. एक दिवस त्याच्या घरी अन्नाचा कणही उरला नव्हता. पत्नी आणि लहान मुलं उपाशी होती. डोळ्यांत पाणी असूनही बाळाप्पा स्वामींकडे गेला. त्याने काहीच मागितले नाही, फक्त शांतपणे बसून जप करत राहिला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज दूरपासून हे सर्व पाहत होते. अचानक त्यांनी मोठ्या आवाजात हाक मारली, अरे बाळाप्पा, एवढा जप कशासाठी करतोस? बाळाप्पा नम्रपणे म्हणाला, महाराज, माझ्याकडे मागायला शब्द नाहीत. तुम्हालाच सर्व माहीत आहे. स्वामी महाराज हसले. त्यांच्या हास्यात करुणा होती. त्यांनी जवळ पडलेली एक जुनी भांडी उचलली आणि बाळाप्पाला म्हणाले, हे घे आणि घरी जा. बाळाप्पा गोंधळला. भांडी घेऊन काय होणार? पण स्वामींच्या शब्दावर त्याचा अटळ विश्वास होता. तो भांडी घेऊन घरी गेला. जसे त्याने भांडी खाली ठेवली, तसे त्याच्या पत्नीने आश्चर्याने पाहिले. त्या भांड्यामध्ये अन्न होते, गरम, ताजं आणि पुरेसं. तो दिवस फक्त बाळाप्पाच्या घरात नाही, तर तो दिवस फक्त बाळाप्पाच्या घरातच नाही, तर संपूर्ण अक्कलकोटात श्रद्धेचा दिवस ठरला. स्वामी महाराजांनी त्याला पुन्हा बोलावून सांगितले, "बाळाप्पा, लक्षात ठेव, भक्ती ही मागण्यासाठी नसते, ती समर्पणासाठी असते. ज्याचा विश्वास अटळ असतो, त्याच्या जीवनाची जबाबदारी मी स्वतः घेतो." त्या दिवसापासून बाळाप्पाचा जप कधी अधिक गहिरा झाला. त्याच्या तोंडातून फक्त एकच मंत्र निघे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि आणि आजही लाखो भक्त अनुभवतात, स्वामी महाराज आपली परीक्षा घेतात, पण कधीही सोडून देत नाहीत. जे मनापासून शरण जातात, त्यांना ते योग्य वेळी योग्य मार्गाने आधार देतात. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवघे संकट दूर करणारा, भक्तांचा पालनकर्ता श्री स्वामी समर्थ. या कथेचा मुख्य संदेश असा आहे की खरी भक्ती ही मा मागणारी नसते, तर शरण जाणारी असते. बाळाप्पाने स्वामींकडे काहीच मागितले नाही. त्याने फक्त पूर्ण विश्वासाने श्री स्वामी समर्थ असा जप केला. हाच निष्काम भक्तीचा मार्ग आहे. विश्वास अटळ असले असेल तर देव आपोआप जबाबदारी घेतो. संकटातही जो श्रद्धा सोडत नाही, त्याचं कल्याण निश्चित असतं. देव भक्तीची परीक्षा घेतो, पण कधीही त्याला उपाशी, निराधार सोडत नाही. समर्पणाच्या क्षणीच कृपा प्रकट होते. स्वामी महाराजांनी भांडी देऊन जे दाखवलं ते हेच की माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्या गरजेची काळजी घेतो. आजच्या धावपळीच्या जीवनातही ही कथा आपल्याला शिकवते की चिंता, भीती, अपेक्षा बाजूला ठेवून जर आपण ईश्वरा ईश्वरावर पूर्ण विश्वास ठेवला, तर योग्य वेळी योग्य उत्तर नक्कीच मिळतं. श्री स्वामी समर्थ महाराजांचे शब्द आजही तितकेच खरे आहेत. जो माझा आहे, त्याची काळजी माझी आहे. जे हर हवं असेल तर मी ते देईन. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वे चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.